नमस्कार. आजचा जो आपला विषय आहे तो मनोरुग्ण यांच्यावर आहे. मनोरुग्णांचे सध्या सोशल कंडिशन फार खराब आहे, पण असे काही फाउंडेशन्स आहेत जे मनोरुग्णांची मनापासून मदत करतात. त्यापैकीच एक आहे आपली माणसे फाउंडेशन इस्लामपूर. आजचा हा पॉडकास्ट आपण आपली माणसे फाउंडेशन इस्लामपूर यांच्यामार्फत ऑन एअर करत आहे. मग आज आपल्यासोबत आहेत doctor professor Ashok Shinde sir, जे 25 वर्ष फ्रीलान्सर पत्रकार आहेत, व काउन्सिलर दीपक साळुंके सर. मग चला सुरुवातीपासून सुरू करूया. सर, मनोरुग्ण म्हणजे नेमकी काय असतं?
काही मनोरुग्ण जे आहेत ते उपजतच म्हणजे वंश परंपरेनं आल्यासारखं असतात आणि काही जणांना नंतरसुद्धा काही गोष्टी असं होऊ शकतं त्यांच्याबाबत. म्हणजे त्यामध्ये त्यांच्या ज्या भावना असतात ते व्यक्त करू शकत नाहीत, बोलू शकत नाहीत किंवा ते व्यक्त होऊ शकत नाहीत आपल्या पालकांसोबत वगैरे. तर अशा पद्धतीने जे मनोरुग्ण आहेत त्यांचे असे विचित्र असे काही भाव असतात की ते त्यांना माहीत नसतं की ही आपली आई आहे, हे वडील आहेत किंवा ते ते व्यक्तही होऊ शकत नाहीत. अशाही त्यांच्या काही. आणि मग आईवडिलांना नंतर कळायला चालू होतं की बाबा ही जी मुलं आहेत तर ह्यांना आपण काय बोलतोय, सांगतोय, सांगायचा प्रयत्न करतोय, शिकवायचा प्रयत्न करतोय, पण त्यांना ते काही लक्षात पण काही गोष्टी येत नाहीत. मग त्यामध्ये गतिमंद असतात, मतिमंद असतात आणि मग त्यातला एक शेवटचाच टप्पा येतो तो मनोरुग्णांच्या बाबत.
मग हे मनोरुग्ण लोक सुरुवातीपासूनच असे असतात का? त्यांच्या आयुष्यात असा कुठला इन्सिडन्स होतो ज्यामुळे ते असे होतात?
नाही, इन्सिडेंटपेक्षा मेजॉरिटी मला वाटतं की बहुतांश हे जन्मजातच ते आलेलं एक त्या कुटुंबासाठी आलेलं एक अपंगत्व असल्यासारखंच आहे, दिव्यांग असल्यासारखं आहे. म्हणजे मनोरुग्ण हा भाग म्हणजे तो प्रसंगाने येण्याचं प्रमाण रेअर असेल, पण हे जास्त वेळा असाच प्रकार जास्त असतो की ते जन्मजातच मनोरुग्ण असतात आणि त्यांना सांभाळ करणं आणि त्यांना वाढवणं, पालनपोषण करणं हे त्याच्या पालकांच्या दृष्टीनं खूपच कठीण जातं. आणि ते बाहेर कुठं काही पालक हे असे पण असतात की बाहेर कुठं ते आणत नाहीत, आणता येत नाही आणि त्यामुळं कोणा शेजापाजारीला सुद्धा आजूबाजूला काही लोकांना माहिती पण नसते की यांच्या घरात मनोरुग्ण आहे. असे सुद्धा परिस्थिती अनेक वेळा होते. आणि काहींच्यातल्या काही मनोरुग्ण जेव्हा मोठे होतात आणि तेव्हा ते व्यक्त होताना अशा काही अडचणी येतात आणि त्यामुळं आपोआपच त्यांच्या दंगा करण्यामुळं, विवस्त्र होण्यामुळं, उठसूट एकदम बाहेर पडण्यामुळं, अशामुळं पण काही मनोरुग्ण लक्षात येतात की बाबा ह्या घरात असा मनोरुग्ण आहे.
बऱ्याच लोकांना आजकाल प्रश्न पडतो की मनोरुग्ण, मतिमंद आणि दिव्यांग यांच्यातील फरक काय?
मतिमंदला आपण प्रामुख्यानं बुद्धीनं मंद असणं म्हणतो की मग कुठलीही गोष्ट लगेच आकलन होत नाही आणि तो रिॲक्ट होत नाही अचूकरित्या. आणि दिव्यांगांना आपण म्हणू की हात, पाय, डोळे, कान किंवा जे ज्याला त्यात प्रामुख्याने डिसॅबिलिटीसुद्धा जर कायदेशीर बघायला गेलं तर वेगवेगळे प्रकार त्यात पडतात. म्हणजे त्यात पर्सेंटेज येतं, परत किती टक्के आहे, त्यात पुन्हा दुसरे दोन टाईप असे पडतात की काही डिसॅबिलिटी अपघाताने येतात, अपंगत्व, आणि त्या परमनंट राहू शकतात आणि काही 2-4 महिन्यानं बरं पण होतात, तर त्याला आपण टेम्पररी डिसॅबिलिटी म्हणू. काही परमनंट डिसॅबिलिटी अपघातात येतात आणि काही दिव्यांग जन्मजात पण असू शकतात. असा साधारणतः त्यामध्ये फरक सांगता येईल. पण मनोरुग्ण हे मेजॉरिटी जन्मजात, जन्मतःच ते जरा आलेले दिसतात.
सर, एखादं उदाहरण ह्याच्यावर.
तर असं पण आहे त्याच्यामध्ये की काही रुग्णांच्या बाबत ते नेहमी असं काहीतरी बोलतात आणि असं व्यवस्थित असतात, त्यावेळी त्या पुढच्या माणसाला हा मनोरुग्ण हे कळणार पण नाही. अशाही काही वेळा गोष्टी असतात. पण मगाशी दीपकराव म्हटले तसं ते ठराविक आरसा बघितला की किंवा अमुक व्यक्तीला बघितल्या की सुद्धा संतापणारी आहेत. आपल्या पालकांच्या विरोधात काही जर असले मुलं आणि ते मनोरुग्ण टाईप, तर त्या पालकांना जवळसुद्धा येऊन देणार नाही. काही वेळा पालकांशी गोड बोलतील आणि अमका माणूस पुढं आला की त्याचं डोकं म्हणजे काहीतरी त्याच्या मनात अशी स्टेज अशी काहीतरी आलेली असते की ते सर्च करणं, त्याला औषध देणं किंवा लगेच ते दुरुस्त होणं हे पण काही वेळा शक्य होत नाही.
ट्रिगर पॉईंट असणार काय तर.
त्यामुळे लगेच त्याला 100% आपण धड जवळ घ्यावं तरी अडचण आणि बाजूला टाकावं तर आणि काय करेल का, अशी एक वेगळं. कारण बाकीच्या सगळ्या रुग्णांना आपण हँडल करू शकतो, कारण त्यांना औषध देऊ शकतो, तू असं केलं तर असं होईल, हे प्रिकॉशन घेतले तर असं सुधारशील, पण त्याला त्याच्यासाठी काय योग्य आहे हेच कळत नाही. हा त्यातला एक छोटासा भाग आहे.
सर, ती आरशाची स्टोरी काय एक्झॅक्टली?
आरशाची स्टोरी थोडक्यात, मी माझ्या मुलाचं दुकान आहे, त्याच्यासमोरूनच तो फिरतो. आपल्यात इस्लामपूरमध्ये गोसाई हॉस्पिटल आहे आणि त्याच्यासमोरून तो फिरतो. मी त्याला 2-3 वेळा म्हणजे दवाखान्यातनं एकदा पाय मोडला ते देखील बरं करून घेतलं. दुसऱ्या वेळी काय लागलं त्याला, भुका वगैरे जर लागल्या तर 10-20 रुपये सारखं देतो, नाव घेत नाही मी त्याचं. पण हल्ली काय व्हायलं त्याला, तो हॉस्पिटलसमोर जर आरशे वगैरे जर दिसलं, गाडीचे आरशे, आणि खास करून असं बाहेर करून ठेवलेले जर आरशे असतील, ज्या दिवशी त्याला कुणी आरसा दाखवला असं म्हणूया किंवा त्यानं आरशात बघितलं असं म्हणूया, जर बघितलं असेल तर त्या दिवसाच्या त्या पोर्चमध्ये किंवा त्या रस्त्यावर हॉस्पिटलसमोर थांबलेल्या सगळ्या फोर व्हीलरची जे काही जेवढे काही आरसे असतील ते सगळे तो फोडतो.
बापरे.
म्हणजे असं होतं, आरशात त्याचं तोंड बघितलं की थोडक्यात जेवढे आरसे दिसतो, हां, जेवढे आरसे दिसतो तो फोडण्याचंच काम करतो.
तो त्याचा ट्रिगर पॉईंट आहे.
आणि गाडी लावल्या, आरसा व्यवस्थित लावला आहे त्याचा तो आरसा फोडत नाही. म्हणजे एका दृष्टीनं असं पण वाटतं की ह्याला म्हणजे म्हणजे समाजातलं एक चांगली गोष्ट काही त्याला शिकवायची आहे काय. गाडी लावून आरसा जर आत लावला असेल तर काहीही करत नाही तो. गाडी लावून आरसा जर रस्त्याच्या बाजून जर असं सोडला असेल तर तो आरसा 100% फुटला.
म्हणजे फोर व्हीलरच्या बाबत आपण म्हणूया.
फोर व्हीलरच्या बाबतीत. आणि टू व्हीलरच्या बाबतीत देखील असंच, म्हणजे त्या पट्ट्याच्या पलीकडे जर गाडी लावली नसेल किंवा उलटी तोंड करून जर गाडी लावली असेल आणि आरसा जर त्या पट्ट्याच्या अलीकडे जर येत असेल तर तो आरसा 100% फुटला.
म्हणजे बऱ्याच वेळा असं देखील होऊ शकतं की आपल्यामध्ये एखादा मनोरुग्ण वावरत असेल, पण आपल्याला ते माहीत नसेल, कारण की त्याचा ट्रिगर पॉईंट अजून एस्टॅब्लिश झाला नसेल. जेव्हा त्याचा ट्रिगर पॉईंट एस्टॅब्लिश होईल तेव्हाच ते आपल्याला समजणार.
नाही, एका बाजूने घेण्यासारखं हे देखील आहे. त्याच्यातनं काय घेण्यासारखं आहे, जेवढ्या काही फोर व्हीलरला लागतात कुठं गणपतीच्या देवळापासून ते आपलं कचरे गल्लीपर्यंत म्हणजे एक अर्धा किलोमीटरचं अंतर आहे, तिथून जर गाड्या आरसा आत लावलेलं जर असेल तर डिसिप्लिन दिसतं त्याला. म्हणजे एकदम ह्या गाड्या व्यवस्थित लागल्यात, काही करायला काय नाही, म्हणजे तो एकदम टॉप लेवलला विचार करतोय असं झालं. आरसा लावलाय, लोकांना त्रास होतोय, तो आरसा 100% फोडला पाहिजे असं त्याला वाटतं.
असं त्याला वाटतं.
पण कधी वाटतं, ज्यावेळी तो त्याला म्हणजे एक तर त्यानं त्या आरसा बघितला, मी बऱ्याच वेळा बघितलं ते आरसा बघितला किंवा त्यानं आरसा बघितला की त्या दिवशी त्या म्हणजे गाड्यांचे ते आरसे फुटलीच म्हणून समजा, नसल तर तो डिसिप्लिन शिकवत जातो.
हां.
मनोरुग्ण तुम्हाला सापडतात कसे? म्हणजे आता तुमच्या NGOमध्ये जे मनोरुग्ण येतात हे जे तुम्हाला सापडतात कसे?
गव्हर्मेंटचं एक हॉस्पिटल आहे की जिथं मनोरुग्णांना औषधं, शुश्रूषा, त्यांना बरं करणं या दृष्टीनं शासनाचा आपल्या इस्लामपूर, सांगली, कोल्हापूरच्या जवळचं मनोरुग्णांसाठीचं हॉस्पिटल रत्नागिरीला आहे, तिथं ते उपचार केले. पण तिथंपर्यंत पेशंटला म्हणजे त्या रुग्णाला पोच करणं ह्या गोष्टी इथं आपली माणसं फाउंडेशनच्या माध्यमातून वगैरे हे प्रवीण महाराज आणि हे सगळे सहकारी चांगल्या पद्धतीने करताना दिसतात.
नाही, कसरतच आहे.
मनोरुग्ण आता तुम्ही सरकारी दवाखान्यात त्यांना पोचवता, ह्यांचे नातेवाईकांशी त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट कसा करता?
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मनोरुग्ण आता एक आपली माणसं फाउंडेशन यांचं प्लॅटफॉर्म तयार झालं आहे. आता कसं होतं, शासन आपल्याला कळवतं मनोरुग्ण आहे म्हणून, दुसरीकडं असं आता पब्लिक झालं आहे, कळतं. आता मी जसं सांगितलं हे उदाहरण, तो आरसं फोडतोय म्हणून तो मनोरुग्ण आहे, आपल्याला पोचवलं पाहिजे, असं आताचा प्लॅटफॉर्म आहे तो मनोरुग्णांना म्हणजे आमच्यापर्यंत इझी मिळतं. पूर्वी कसं होतं, मनोरुग्ण धरला की त्याच्या घरच्या लोकांना पूर्ण तयार करायचं, घरच्या लोकांना, आईवडिलांना असू दे, चुलत्यांना असू दे, तिथनं असू दे, गावकरी लोकांना पूर्ण तयार करायचं, कारण त्याला बरं करायचं आहे. तिथलं ते सरपंचांना धरायचं वगैरे, आणि ह्या सगळ्यांना तयार करूपर्यंत नाकी नऊ येऊन मग नंतर त्याला नेऊन ह्याच्यात सोडायचं, औषधोपचार चालू करायचा त्याला. आता तीच रुग्ण जर आपण जर रुग्ण म्हणून नाही, पण तीच माणसं आता जर बघितली की ही माणसं आता आमच्याकडे आहेत, ती बरीच माणसं स्वावलंबी देखील झालीत, म्हणजे त्यांचं रिकव्हरी झाले.
म्हणजे रिकवर झालेले आहेत.
त्यांचा मूळ मुद्दा म्हणजे जे काही मनोरुग्णाचा आहे तो थोडं 90% म्हणूया किंवा 99% म्हणूया कमी झाला आहे. आता ती त्यांच्या कामाला लागल्यात, कोण शेतात काम करतं, कोण कोणाचं दुकान आहे, कोण कामावर जातं. म्हणजे ह्यांना हे देखील असं तुम्ही मनोरुग्णांना सेवा देताना या पद्धतीने सेवा दिली पाहिजे की त्यांच्या घरच्या लोकांना तयार करायला पाहिजे, त्याला स्वावलंबी करायला पाहिजे. परत नंतर स्वावलंबी करून तो एकदा स्टँडअप झाल्यानंतर मग कुठंतर ते असं म्हणजे त्यावेळी कुठंतर थोडंसं बरं वाटतं. हे काम मला वाटत नाही आपली माणसं फाऊंडेशन प्रवीण महाराज दुसरं कोण म्हणजे असं करू
करणार नाही, एवढं पुढं येऊन इनिशिएटिव्ह कोण घेणार नाही.
तुम्ही थोडक्यात मनोरुग्णांना इंडिपेंडंट बनवताय की ते स्वतःचं ह्याच्यावर स्वतः बॅलन्स करू शकतील.
शकणार नाही. आत्तापर्यंत जेवढी मनोरुग्ण आहेत नाही ह्यातली असं म्हणजे आपण म्हणतोय कोण गरीब असेल, कोण दलित असेल, कोण किंवा असं सगळ्या टॉप वन क्लास वन पासूनची सगळी जी काही ह्यात सगळी माणसं दिसतात ना, त्यांनी जेणेकरून आपल्याला मूल नको आहे म्हणून सोडून दिलेलं किंवा आईवडील नको आहे म्हणून असं सोडून दिलेलं. ह्यांना घ्यायचं, हे सगळं तयार करायचं, आष्टामध्ये आधार आश्रम आहे तिथं नेऊन सोडायचं, एक 7-8 दिवस त्याला व्यवस्थित करायचं, नंतर ह्याच्यात रत्नागिरीत न्यायचं, तिथं सोडायचं. हे जी काही सायकल आहे ना आपण तयार करतो ना, ह्या सायकलीतून आपली मानसिकता टिकवून ठेवणे ते प्रवीण महाराजांशिवाय कोणालाही जमणार नाही असं.
मला एक सांगा, या मनोरुग्णांचे डॉक्युमेंट्स कलेक्ट करण्याला काय अडचण येतात का तुम्हाला? का डॉक्युमेंट्स गरजेचे असतात का त्यांना ॲडमिट करायला?
डॉक्युमेंट तर फार गरजेचे आहेत, कारण डॉक्युमेंटशिवाय तुम्हाला म्हणजे असं लिगली एकतर मनोरोग नाही म्हणून ठरवताच येत नाही.
आपण काय त्याच्यात तेवढे एक्सपर्ट नसल्यामुळं
आपण एक्सपर्ट नसल्यामुळं तो मनोरोग नाही म्हणून ठरवता येत नाही. आणि शिवाय कसं होतं, शासकीय रुग्णालय तुम्ही जर मनोरुग्ण आहे म्हणून त्यांना काही जर दाखवलं तर ते औषध उपचार करतील, नसेल तर मग त्यांना ते ॲडमिट करायचं आणि मग नंतर त्यांच्या प्रक्रियेनुसार ते जाणार आणि मग नंतर औषध उपचार चालू करणार. ही प्रक्रिया, त्यात वेळ भरपूर जातो मग असं.
त्याच्यात वेळ, त्यात एक दुसरी एक अडचण अशी दिसते साधारणतः, म्हणजे आपण विचारलं प्रश्न अतिशय महत्त्वाचा, ह्याला मनोरुग्ण म्हणायचं काय आणि त्याचं काय सर्टिफिकेट आहे का, लायसन आहे काय, त्याच्यात ते काम करणं हे छोटंसं वाटत दिसलं आपल्याला, सामान्य वाटलं तरी ते खूप अवघड आहे. कारण त्याला कुठलीही गोष्ट अशी असते, आज समाजात आपण बघतो कितीही चांगल्या गोष्टी घडल्या केल्या त्याला कोण काय म्हणत नाही. हां बरं झालं, हां केलं काम ठीक आहे, हां आपली माणसं फाउंडेशन, हां ठीक आहे ओके, असं म्हणून माणसं. पण एखादी गोष्ट जरा गडबड थोडीशी आपली माणसं फाउंडेशनकडून नव्हे, परिस्थितीमुळं काय जरा झालं की पटदिशी त्याचा ब्लेम लगेच करायला समाज पुढं मागं बघत नाही. असेही प्रसंग काही गोष्टीसुद्धा आम्हाला काही गोष्टी सहन करायला लागतात. ते कशासाठी? आमचं इंटेन्शन प्रॉपर आहे, ऑब्जेक्टिव्ह प्रॉपर आहे, उद्देश प्रॉपर आहे की इथं हे दिसतंय, आता समोर दिसतंय, त्याला सर्टिफिकेट आणि लायसन नाही, त्याला काय करायचं आता त्याला, पण त्याला मध्ये सोडता येत नाही आणि त्यात मग पुढं त्याला कशी ट्रीटमेंट चांगली मिळेल असा प्रयत्न असतो. तुम्ही म्हणताय तसं काही वेळा आम्हाला कोण क्रॉस पण करू शकतं, हे तुम्ही असं कसं काय, हे असं कसं काय, असं होऊ शकतं.
पण आता तो कोणतीही गोष्ट चांगली करताना त्याच्यासह पुढं जाणं हे आपलं काम आहे शेवटी. त्याला स्वीकारून त्यांना थोडंसं काउन्सिलिंग करून सांगून नाही बाबा हे अशा अशामुळं असं असं आहे, पण हा प्रयत्न चांगला आहे. मग त्याला मेजॉरिटी उदाहरणं भरपूर आहेत चांगली जे केलेली चांगली कामं ह्यातनं जी काही उभारलेलं आहे. आता दीपकरावनी सांगितलं तसं, म्हणजे एवढी मनोरुग्णांना रत्नागिरीला नेलं, काहींना उपचार असे झाले, काहींचं हे बरं झालं, तर हे सांगण्याजोगे उदाहरणं आहेत. पण काही वेळा असं खंत वाटते, पण मनाला समाधान मिळतं म्हणून काम करत राहायचं. काही वेळा खंत अशी प्रवीण महाराजांच्या किंवा आमच्या सर्वांच्या चर्चेत पण येते सतत की ते आपण करत राहतो, पण हे योग्य की अयोग्य त्याचं काय आपल्याला रिटर्नचा तर अपेक्षा नसतेच, निरपेक्षच काम असते. पण तरीसुद्धा बोलणी किंवा निगेटिव्ह काय आलं की मग वाटतं की हे कशासाठी का, पण तरीसुद्धा ते जात नाही. मगाशी आपल्याला म्हणलं तसं आपल्या मनातलं ते कामाची भावना ती जात नाही, त्यामुळे आपण करत राहतो. आणि त्यामुळे मग प्रवीण महाराजांनी हे टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं थोडासा मी असं म्हणू शकत नाही, अर्थात आम्ही असा आमचा दावा पण नाही की आमच्यासारखं कोणच करत नाही ना अशी कुठली संस्था आहे नाही, छोटा प्रयत्न आहे आमचा, थोडासा प्रयत्न आहे, थोडंफार आपापल्या परिसरात. तर काही मनोरुग्ण इस्लामपूर, हां इस्लामपूर स्टँडवर आहे, गांधी चौकात आहे, थोडं थोडं तुम्ही म्हटलं तसं थोडासा प्रयत्न आहे एखादा मनोरुग्ण, आणि तो मनोरुग्ण त्या आजूबाजूच्या माणसांना, त्या कुटुंबाला, त्या गल्लीत, त्या परिसरात थोडंसं त्यांना हेडेक, डोकेदुखी किंवा एक काहीतरी असं म्हणूया की सामाजिक छळ झाल्यासारखा.
थेंबे थेंबे तळेसाठी.
लहान मुलं असतात, महिला असतात, त्याच्या आजूबाजूला जात असतात, त्यांच्या दृष्टीनं तो गल्लीतला तो जर पेशंट बरा झाला, चांगला झाला तर एक चांगली गोष्ट असते. ह्याला चांगलं कोणी म्हणणं न म्हणणं गोष्ट वेगळी, पण प्रामाणिक प्रयत्न करणं हा भाग त्याच्यातला महत्त्वाचा.
या सर्व सर्व कार्यासाठी सरकारी काही योजना आहेत का?
सरकारी काही योजना आहेत त्याच्यामध्ये, आयुष्यमान भारत, महात्मा फुले वगैरे यासारख्या काही शासनाच्या योजना आहेत. त्या शासनाच्या योजना आपली माणसं फाउंडेशनमार्फत त्यांना सांगितल्या जातात. त्याचा त्यांना साधारणतः काहींना 1500 रुपये पर मंथ ते 3000पर्यंत अशा काही स्कीमचा फायदासुद्धा प्रवीण महाराज यांनी त्या त्या फॅमिलीला सांगून त्याचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे. त्याचाही फायदा काही प्रमाणात त्या कुटुंबांना मिळालेला आहे.
आता जसं तुम्ही डिसेबिलिटीमध्ये प्रकार म्हणला 50%, 90%, तसं मनोरुग्णामध्ये काही स्टेजेस आहेत का, प्रकार आहेत का?
हो, त्या आहेत का तशा पद्धतीनं काही आढळताना आढळतात, म्हणजे रिॲक्ट होताना काही आपल्याला
त्याचे आहेत दोन प्रकार आहेत. आता हे ठोकळ मानानं आता आपण जे काही बोलतोय म्हणजे एक तर मेडिकली किंवा आपण बोलत नाही किंवा आपण हे जे काही चर्चा करतोय ते आपण एक सामाजिक लोकांना समजण्यासाठी करतोय. एक प्रकार आहे तो तीव्र प्रकारचा आहे, म्हणजे अति तीव्र म्हणूया आपण मनोरुग्ण. आणि दुसरा आहे तो सायलेंट आहे, तो म्हणजे जे दिसून येत नाही. सायलेंटमध्ये आता ही सगळी जेवढे काय आहे ते मीडिया वगैरे सगळे मोडतात.
ते एका प्रकारचं मनोरुग्णच आहे, तीव्र मनोरुग्ण आहे ते. म्हणजे असं लोकांना किंवा समाजाला ते दिसून येतं, जेणेकरून ते समाज म्हणजे पटदिशी त्याला बाजूला टाकतं.
नक्कीच. ह्या सर्व गोष्टीला खर्च तर येत असणारच, तुम्ही फायनान्स कसा मॅनेज करता?
त्यामध्ये काय केलं जातं, एखादी मनोरुग्ण सेवा आहे किंवा एक पहिला प्रयत्न आपली माणसं फाउंडेशनमधनं प्रवीण महाराजांचं एक आव्हान असतं अधूनमधून, आपापल्या या ग्रुपवरच्या सदस्यांनी आपापले वाढदिवस किंवा ज्या काही गोष्टी आपण करतो तर त्याच्या अवास्तव बाकीच्या गोष्टींना फाटा द्या आणि आपल्या वाढदिवसानिमित्त आपण थोडंसं फाउंडेशनला सहकार्य केलं तर त्या पैशातनं मनोरुग्ण सेवे करायला आपल्याला काही फंड्स अवेलेबल होतो. आत्ता दीपकराव म्हणले तसं समाजात जेवढं आपण निगेटिव्ह आहे तेवढं चांगलं पण भरपूर आहे. लोकांना काहीतरी आपण करावं, चांगलं करावं असं वाटतं. मग त्यातनं काही फंड्स पाहिजे तशा प्रमाणामध्ये उपलब्ध होतात. आतापर्यंत काय फारसं थटलेलं नाही आहे. लोकही नवीन नवीन जॉईन होतात. आज ह्या 4 जणांनी तर दुसरे पुढच्या 4 जण आणि ते देतात वाढदिवसाच्या निमित्तानं आणि मग त्यातून हे कार्य पुढं चालू राहतं.
थोडक्यात आपण एक प्रकारे क्राऊड आपल्याच टीममधनं क्राऊड फंडिंग करतो व
आपल्याच टीममधनं लोकवर्गणीतनं करतो. या शासनाचा कुठलाही एकही रुपया आणि स्कीमचा थेट आपली माणसं फाउंडेशनच्या या उपक्रमाला घेतलेला नाही. ही इस्लामपुरातल्या चांगल्या दानशूर समाजात आपण बऱ्याच वेळा सगळीकडे असं असतं की निगेटिव्हची चर्चा जास्त असते, पण पॉझिटिव्ह समाजात भरपूर आहे. खूप लोक चांगलं काम करणारे, पुढं जर माणसं विश्वासू असतील, चांगलं करत असतील तर लोक समाजातली मदत चांगली करताना दिसतात. असा आपली माणसं फाउंडेशनचा अनुभव आहे.
मला एक सांगा, जेव्हा तुम्ही ठरवलं मनोरुग्णांची मदत करायची, ह्यासाठी जी स्टार्टिंगला कोर टीम तयार झाली ती कशा पद्धतीने तयार झाली आणि ती कशी परत एक्सपांड होत गेली?
कमिटीचे थोडेसे आम्ही काही सदस्य प्रवीण महाराजांच्या ह्याच्याखाली थोडीशी साखळी 4-6 जणांची, मग मनीष जाधव असतील, दीपकराव असतील, तर ह्यांनी केदार माळवदे आपले आहेत, असे काही लोक पुन्हा वाढत गेली. अलीकडं आमचे डॉक्टर अमित पाटील आहेत दंतवैद्य, ॲडव्होकेट विकास भाऊ आहेत, इस्लामपूरचे आमचे प्रशांत जाधव म्हणून जीवन उद्योग समूहाचे आहेत. अशी काही लोकांची साखळी जरा वाढत गेली. मग त्याला कोणतंही एखादं काम यायला लागलं की ही लोकं आपल्याला पुढं पुढं सहकार्य करतात आणि ह्या टीममुळं काम करायचा एक थोडासा उत्साह वाढतो.
नक्कीच.
एक टीमच आहे, विषय मांडायचा.
कोविड काळात लोकांना बऱ्याच अडचणी आल्या, त्या काळात तुम्हाला कशा प्रकारे प्रशासनाची मदत झाली, लोकांची मदत झाली मनोरुग्णांची सेवा करण्यात?
कोविडच्या काळात आम्हाला म्हणजे आमचं वैयक्तिक सांगतो, म्हणजे कोविडच्या काळात महाराजांना 2 ट्रका दिल्या त्या, अजून कोणाला माहीत नाही मला. ट्रक 2 जे काही ट्रक आले ते नाही, ते पूर्ण कपडे, अन्नधान्य वगैरे हे सगळं भरून आलं. म्हणजे म्हणजे कोविडच्या म्हणजे काळात त्या माध्यमातून पण गरजूंना ते देत आलं.
त्या माध्यमातून म्हणजे गरजूंना देता आलं ते.
आणि दुसरी गोष्ट, कोविडच्या काळात आम्ही तिघं म्हणजे असं म्हणजे आम्हालाच कोविड झालेलं माहीत नव्हतं. आम्ही असं फिरत होतो, म्हणजे आम्हाला कोविड झाला आहे हे बाहेरचे लोक सांगायचे तुम्हाला झाला आहे म्हणून, पण आमच्या लक्षातच यायचं नाही ते. पण त्यातनं पण काही घेण्यासारखं होतं. तुम्ही जर घेतला कोविड झाला म्हणजे कोरोना झाला आहे म्हणून जर घेतला तर व्हायचा 100%, नाही म्हणून जर घेतला तर कोविड नाहीच. अशा आमची तिघांची स्थिती झाली ती.
तुम्ही सायकोलॉजिकली एवढा स्ट्रॉंग झालता की जरी कोविड झाला तरी तो तुम्हाला इफेक्ट काय झाला नाही.
काय वाटतच नव्हतं ते. त्यातनं मग सुरुवात झाली ते पहिलं घर उचलण्यापासून. मग नंतर आलं लक्षात की मेडिसिन फार महागडं आहे, 2 लाखापासून जवळजवळ 7 लाखापासून 13 लाखापर्यंत. मग अशी एक वेळ अशी आली की आता नावं घेत नाही मी, मान्यवरांच्याच म्हणजे असं चुलत्यालाच त्याला म्हणजे असं. मग मी म्हटलं कृष्णा हॉस्पिटलमध्ये जा आबांकडे. त्यावेळी त्यांनी पण काहीतरी म्हणजे झालं असेल काही लमसम वगैरे, पण नंतर लक्षात आलं की ह्याच्यावर हे मेडिसिन आपल्याला हे आहे. मग आम्ही तिघांनी मिळून ठरवलं. यांनी मला म्हटलं तू समाज कल्याणकडे जा, म्हणजे ऑफिसमध्ये तिथं कोविडचं ते हे होतं नाही सांगोळकर डॉक्टर म्हणजे हे घेतलेलं, हां सेंटर होतं.
सेंटर.
मग तिथं पहिला विषय ठरवला, मला जर आमच्याकडे येणारे फ्री जर देणार जर असेल, काय लमसम अमाऊंट आहे, 3,000 आहे, 3,500 आहे, 10,000 आहे, असेल पैसा नसेल पैसा, फ्री जर देणार असेल तर आम्ही येऊन म्हणजे का म्हणजे काय, कारण तपासणीच माझ्याकडे दिली ती, हे त्याला कोविड आहे का नाही बघायचं, पॉझिटिव्ह आहे का नाही ठरवायचं, ते दिलं होतं.
पेशंट हे कर.
त्यातनं मग आम्ही ठरवलं ते हॉस्पिटल पूर्णच भरायचं, कारण एक तर इकडे गेलं की 2 लाख आणि 7 लाख व्हायचं आणि सेंटर लावायचं.
आणि सेंटरवर त्याचा रुग्णांना लाभ मिळायचा
मग म्हटलं आपली माणसं फाउंडेशन तुम्हाला जेवढे आहेत तेवढे आणा तिकडे,
तिथे. हां,
घेऊया आपण फ्री करून रुग्णांसेवा चांगली.
त्या रुग्णांना सेवा चांगल्या दिल्या.
माझा असा प्रश्न आहे, कोणत्या टाईपचे डॉक्टर मनोरुग्णांची सेवा व ट्रीटमेंट करतात व त्याचा शुल्क किती असतो?
त्यामध्ये आपली माणसं फाउंडेशनच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांच्या अनुषंगानं त्या मनोरुग्णापर्यंत पोचणं, त्या नातेवाईकांपर्यंत पोचणं हा एक भाग पहिला पूर्ण होतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या अशा बहुतांश म्हणजे 100% मनोरुग्णांसाठी निःशुल्क आहे. फ्री ऑफ कॉस्टमध्ये ट्रीटमेंट आणि औषधं सगळी दिली जातात. पहिल्या टप्प्यात जे रुग्ण सापडतात त्या जे आपल्या रत्नागिरीच्या मनोरुग्ण हॉस्पिटलला नेऊन आणणं, तिथलं त्याची टेस्ट, त्याची तपासण्या, चाचणी करून त्याला कोणत्या टाईपची औषधं देणं, ते मानसोपचारतज्ज्ञ ज्याला आपण सायकॅट्रिक म्हणतो ते डॉक्टर त्याला व्यवस्थित ट्रीट करतात. इथं इस्लामपूरच्या बाबत बोलायचं झालं तर उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपल्या दर महिन्याच्या पहिल्या आणि शेवटच्या बुधवारी आपल्याला तिथं तशा रुग्णांना निशुल्क अशा स्वरूपाचं ट्रीटमेंट सगळी दिली जाते, औषधं दिली जातात आणि त्या रुग्णाला दिलेल्या औषधानंतर काय इम्पॅक्ट झाला आहे, त्याच्या हालचाल, त्याच्या हावभाव, हा एक भाग त्याच्यातला बघून त्या प्रमाणात औषधं चेंज करणं हे सायकॅट्रिक जे आहेत डॉक्टर, मानसोपचारतज्ज्ञ, ते उपजिल्हा रुग्णालय इस्लामपुरातनं दिलं जातं. खरं तर हे शासनाचं खूप मोठं काम आहे. शासन ह्या सोयीसुविधा देतं आहे, त्याचा लाभ पोचवण्याचं काम आणि त्याचा मीडिएटर म्हणून आपली माणसं फाउंडेशन काम करतं आहे. दुसरं छोटंसं या आपल्या मुलाखतीच्या अनुषंगानं आपलं एक शेवटचं आव्हान आमचं पण आपली माणसं फाउंडेशनचं आहे, प्रवीण महाराजांचं आहे, आमच्या सर्वांचं आहे की त्यांना अशा मनोरुग्णांना समाजामध्ये आपण जर वाईट टाकायला लागलो, बाजूला गेलो तर आणखी ते अडचणीत जातील आणि त्यांची सुधारणा होणार नाही आणि समाजाला पण ते कदाचित घातक होईल सार्वजनिक ठिकाणी कुठं आले तर, आणि ते उग्र व्हायला लागले तर. पण ज्यांना औषध दिलं जातं तर ते उग्र होत नाहीत किंवा एकदम वेगळ्या कृत्याकडे जात नाहीत, चुकीच्या कृत्याकडे जात नाहीत. हे शासनाच्या औषधाच्या या योजनांचा हा एक परिणाम आहे. आणि या फाउंडेशनच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना या ज्या सुविधा जरा मिळाल्या, ट्रीटमेंट मिळाली, औषधं मिळाली, त्यांच्यातल्या सुधारणाचा सामाजिक शांतता व्हायला मदत झाली, हा एक भाग. आणि शेवटचं आव्हान म्हणजे मला वाटते स्वामी विवेकानंदांसह अनेक सगळ्या आपल्या जाती धर्म पंथातल्या सर्व महापुरुषांनी सांगितले की शेवटी दीनदलित, गोरगरीब, दिव्यांग, अपंग, अडचणीत, संकटात आहेत त्यांना मदत करा. तर ते जर मदत समाजानं पुढं होऊन केलं पाहिजे, त्यांना आपण आधार देऊया, मनोरुग्णांना आधार देऊया, समजून घेऊया, त्यांना सुधारण्यासाठी प्रयत्न करूया, असंही या निमित्तानं आम्हाला आव्हान थोडंसं करावं वाटतं. समजून घेतलं कारण एक काम आहे. आणि एक मुद्दा असा पण आहे की आपण सगळेजण स्वतःसाठी, कुटुंबासाठी, माझी बायको, माझी मुलं, माझी प्रॉपर्टी, माझी संपत्ती, माझं पद, ह्या परिघाच्या बाहेर, ह्या वर्तुळाच्या बाहेर जरा येऊन थोडंसं समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि त्याच्यासाठी थोडंसं आपण करायला पाहिजे आणि त्याचा छोटासा प्रयत्न म्हणा आपली माणसं फाउंडेशन करताना दिसतं.
आणि त्याच्यामुळे इनोसन्स पण मेंटेन राहतो. मनोरुग्ण जे आहेत त्यांच्यात एक इनोसन्स असतो, कारण की पूर्णपणे डेव्हलप झालेला नसल्यामुळे एक बालिशपणा जो एकदम प्युअर असतो तो कुठं तर समाजात जपला जातो आणि तो फार महत्त्वाचा घटक आहे.
अगदी आपल्याला जसं रत्नागिरीचं हॉस्पिटल मगाशी आपल्याला म्हटलं तसंच सिव्हिल हॉस्पिटल सांगली, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपण कोल्हापूरला CPR म्हणतो, सांगलीला वसंतदादा सर्वोपचार रुग्णालय म्हणतो, इथंच आणि इस्लामपूरला उपजिल्हा रुग्णालय.
नक्कीच.
तर जिल्ह्याच्या स्तरावरच्या सगळ्या हॉस्पिटल्समधनं याच्यासाठीच्या स्वतंत्र विभागामार्फत, शासनामार्फत, त्या त्या विभागामार्फत मनोरुग्णांना निःशुल्क अशा स्वरूपाची ट्रीटमेंट आणि औषधं ही दिली जातात. इस्लामपूरला जसं उपजिल्हा रुग्णालय असं ठिकठिकाणी आहेत राज्यात सगळीकडे, तर त्या त्या उपजिल्हा रुग्णालयातल्या संबंधित विभागाकडनं या सगळ्या मनोरुग्णांना निःशुल्क असे ट्रीटमेंट आणि औषधोपचारासाठीची औषधं दिली जातात. फक्त ठिकठिकाणी असं वाटतं की सगळ्यांनीच लोकल लेवलला आपापल्या तालुक्याच्या ठिकाणी सर्वच समाजसेवी संस्थांनी ज्या NGO आहेत, रजिस्टर्ड आहेत किंवा रजिस्टर्ड नाहीत किंवा व्यक्ती आहे स्वतंत्र, काही संस्थाच पाहिजे असं नाही, पण त्याला एक कामाचं वेळ पाहिजे, आपण काहीतरी देणं लागतं. थोडं थोडंसं काम केलं तर समाजातल्या मनोरुग्णांची संख्या पण कमी होईल आणि त्यांच्यात सुधारणा पण चांगली होऊ शकेल. दुर्लक्ष करण्याच्या ऐवजी त्यांना समाजाच्या चांगल्या प्रवाहात आणायचा उद्देश आपल्या सगळ्यांनी जरा ठेवला तर ती एक सामाजिक शांतता आणि एक आपल्याला आनंददायी अशी समाजसेवा केल्याचं सुखसुद्धा, आनंदसुद्धा मिळू शकतो.
मग मित्रांनो, तुम्ही आज जाणून घेतलंच असेल की मनोरुग्णांची सेवा व त्यांची ट्रीटमेंट कशा पद्धतीने करू शकता, हे सगळं तुम्हाला आपल्या आजच्या पॉडकास्टमधनं कळालेलंच आहे. पण जर तुमच्या आसपास जर मनोरुग्ण असतील व तुम्हाला आपली माणसे फाउंडेशनची मदत हवी असेल त्यांची ट्रीटमेंट व त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी, तर आम्ही आपले माणसे फाउंडेशनचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे व तुम्ही जॉईन बटनवर क्लिक करून त्यांना आर्थिक मदत देखील करू शकता. धन्यवाद. आज तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल फार आभार.
धन्यवाद.